या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे मेमोरियल ट्रस्ट संचलित डॉक्टर कोठेज हॉस्पिटल यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रसिद्ध गॅस्ट्रो एंट्रोलॉजिस्ट माननीय डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील गोरगरीब व बेघर नागरिकांना कुमारी कौशिका सूर्यप्रकाश कोठे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शाली व ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी माजी नगरसेवक श्री विनायक दादा कोड्याल, श्री माजी नगरसेवक श्री शशिकांत कैंची, श्री प्रभू कोठे, श्री अजय पोन्नम सर, श्री संतोष सोमा, स्वरांजली न्यूजचे संपादक श्री दयानंद मामड्याल, श्री व्यंकटेश चिलका, श्री नवनीत चिलका, श्री रोहित दादा हंचाटे, सामाजिक कार्यक्षेत्रातील पदाधिकारी संभाजीराव शिंदे, प्रशालेचे माजी प्राचार्य अंबादास चाबुस्क्वार सर, श्री आंदेवाडी आप्पा, श्री सूर्यकांत जिंदम, श्री छत्रपती अवशेट्टी सर, प्राध्यापक जीवन यादव, प्राध्यापक लक्ष्मण महाडिक, श्री सदाशिव पवार सर, श्री रविशंकर कोटा, श्री श्यामाप्रसाद गंजी, श्री भीमाशंकर गायकवाड, श्री ऋषी आळंद, श्री वैभव रंपुरे, श्री आदित्य महेंद्रकर, श्री बालकृष्ण इप्पाकायल, श्री गोविंद चिंता, श्री प्रवीण बट्टुल, श्री राम गड्डम अण्णा, श्री दिनेश देडे, श्री गुरुशांत मोकाशी, श्री प्रमोद मोकाशी, श्री अशोक बनसोडे, श्री तेजस नारायणकर, श्री हिरालाल माकम, श्री सुनील पाचंगे, श्री विनायक खरात, श्री हनुमंत बबलेश्वर, स्लरी साईभक्त सेवाभावी संस्थाचे श्री अंबादास रंडला, श्री अंबादास सुमा, श्री नागनाथ रोमोल, श्री राजू काडगी, श्री नागनाथ आडम, श्री श्रीकांत आडके, श्री मल्लिकार्जुन कसला, श्री अनिल पोरंडला, हनुमंतू सामलेटी, नरेश चिप्प्याल, कोठे परिवारातील सदस्य, चिलका परिवारातील सदस्य तसेच इतर विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपस्थित सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल माननीय डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आलाय.
Pant Tatyasaheb Kothe Memorial Hospital and Research Centre तसेच doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre तर्फे अ, प्रत्येक दरवर्षी आम्ही अल्प अ, संपन्न बांधवांसाठी येथे मोफत अ, ब्लँकेट वाटपाचा उपक्रम घेत असतो. यंदा वर्षीही आपण सिद्धेश्वर मंदिर येथे अ, आपण हा असा उपक्रम राबवत आहोत आणि यातून एकच आमची भावना आहे की आपण अ, घरात राहतो, या थंडीच्या अ, सीझनमध्ये त्यांना जी अ, उब म्हणजे अ, उब उब उबदार अ, आधार आमच्यातर्फे देण्याची आम्ही एक अ, प्रयत्न करतोय आणि छोटासा प्रयत्न करतोय.